नमस्कार, आज मी बनवणार आहे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने लाल भोपळ्याचे घारगे. लाल भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी मी इथे लाल भोपळा चिरून घेतला आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. आता मी हे कुकरला शिजवून घेणार आहे. कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे भोपळा छान मऊ शिजतो. मी इथे भोपळा शिजवून घेतला आहे आणि भोपळा मॅश करून घेतला आहे. भोपळा छान मॅश करून घ्यायचा, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. आता मी ह्यात एक चमचा इलायची पावडर घातली आहे. त्यानंतर त्यातच जायफळ पावडर घालायची, अर्धा चमचा जायफळ पावडर घालायची. अर्धी वाटी गूळ घालायचा, गूळ किसून घालायचा आहे. मी इथे पाव किलो भोपळा घेतला होता, त्यात मी अर्धी वाटी किसलेला गूळ घातला आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, मॅश करायचं. आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता मी ह्यात दोन चमचे डाळीचं पीठ, बेसन पीठ घातलं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. डाळीच्या पिठाने घारगे खूप खुसखुशीत होतात. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की ह्यात बसेल तेवढं पीठ घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. छान कणकेचा गोळा तयार होतो तोपर्यंत पीठ घालायचं आणि मळायचं आहे. ह्या पद्धतीने थोडं थोडं पीठ घालून कणिक मळायचे आहे, जास्त पीठ एकदम घालायचं नाही. ह्या पद्धतीने कणिक मळून घ्यायचे आहे. आता मी ह्याचे घारगे बनवून घेते. ह्या पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि पुरीच्या आकाराचा लाटून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुऱ्या लाटतो त्याच पद्धतीने पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. खाली आधी तेल लावायचं म्हणजे पुरी चिकटणार नाही. ह्याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून तयार करून घ्यायच्या आहेत. मी इथे सगळ्या पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. आता मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं. तेल छान कडक गरम करायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात एक एक पुरी सोडायची. एकदम दोन किंवा तीन पुऱ्या टाकायच्या नाहीत. पुरी तेलात टाकली की त्याला थोडंसं वरून प्रेस करायचं, म्हणजे पुरी छान फुगते. गॅसची फ्लेम मंद ठेवायची, जास्त मोठी करायची नाही. ह्या पद्धतीने पुरी दाबून घ्यायची आहे.
पुरी छान दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. गोल्डन ब्राऊन कलर येतो तोपर्यंत पुरी दोन्ही बाजूनी तळून घ्यायची. ह्या पद्धतीने पुरी आलटून पालटून दोन्ही बाजूने खरपूस होते तोपर्यंत तळून घ्यायची आहे. पुरी छान तळून तयार झाली आहे. आता मी हे काढून घेते आणि ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. भोपळ्याच्या पुऱ्या खूप पौष्टिक असतात, खायला खूप छान लागतात आणि झटपट बनून तयार होतात. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.